नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आपल्या घराच्या पुढं काही झाडं होती सुबाबुळीची आणि शेळ्यांना आपण सुबाबूळ आणलेली आहे, हिरवीगार सुबाबूळ. आणि हे असं वातावरण चालू आहे, सध्या ऊन आहे, कारण 100% दुपारून पाऊस येणार. म्हणजे 2च्या नंतर गेले 20 दिवस झालं 2च्या नंतर पाऊस येतोय आमच्या इकडं. आता ही जी सुबाबूळ आहे, आता ही शेळ्यांना खाऊ घालायची आपल्याला. आता शेळ्या आतमध्ये आहेत, आपल्या खुराक वगैरे दिलेल्या शेळ्यांना शेळ्या आतमध्ये आहेत. आता इथं शेळ्या आपण बाहेर सोडायच्यात. आता आपण शेळ्या बाहेर सोडू. अजून ह्या आता आपल्या शेळ्या जे की बाहेर सोडलेल्या आहेत आपण बघू शकता. इकडं पिल्लं वगैरे सुबाबूळ खातात आपली लहान लहान. आता ही शेळी बघा मस्त सुबाबूळ वगैरे, कारण पाऊस इतका जबरदस्त चालू आहे सध्या. बघा इकडं हे दररोज रिकामं होतंय आणि दररोज भरते आपला उकिरडा पाण्यानं, कारण तिथून पूर्ण पाणी येतंय, इथं भरतंय, इथून बाहेर उलटून जाते. मग आज पण हा भरणार. हे बघा फक्त ह्या पाठीला काय झालंय, ह्या पाठीचे केस गळते तुम्हाला दिसत असतील डोळ्याला वगैरे, इथं केस गळती झालेली आहे इथं. बाकीची पिल्लं आहेत मस्त, बघू शकता. आता आपण चारा वैरणीकडे जाऊ. बघू शकता 4G bullet Napier पावसाळ्यामध्ये जितक्या वैरणी फास्ट वाढतात तितक्या इतर कोणत्याही ऋतूमध्ये वाढत नाहीत. त्याच्यामुळे पावसाळा शेळीपालनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. बघू शकता एकदम हिरवीगार आहे आपले वैरण 4G bullet Napier. आता आपण सुबाबळीकडे वगैरे जाणार आहोत. कसं आहे आता सध्याला आपण आपलं दसरत घास वगैरे लावायचे आपल्याला, सध्या बी वगैरे आणलेला आहे, पण दररोज पाऊस असल्यामुळं काय रानाची काय म्हणजे ते कुळवायचं आपल्याला बैलाच्या साहाय्यानं, पण नुसतं पाणी पाणी दुपारच्या नंतर फक्त पाऊसच येतोय आमच्या इकडं, त्याच्यामुळे अजिबात वेळ भेटत नाही. फक्त एक 2 दिवस जरी जे पावसाने जरी पाऊस जर 2 दिवस जरी थांबला तरी काहीच अडचण येणार नाही. कारण ह्या परिसरामध्ये आता बघा इथं आपल्याला दसरत घास लागवड करायची आहे. 1 किलो दसरत घास मागवलेला आहे, कारण की आपल्या शेळ्या पण कमी आहेत. पुढच्या वेळेस आपण 4, 5, 10 किलोपर्यंत सुद्धा लावणार आहोत सावकाश सावकाश. आणि मेथी घास सुद्धा आपल्याला पुढे चालून 10 गुंठ्यापर्यंत करायचा आहे. पण सध्या शेळ्या कमी आहेत, त्याच्यामुळं काय की काय गरज नाही, भागते काय नाही टेन्शन. बघा हा मेथी घास आता मोडून टाकायचे आहे, कारण की अर्धा मेथी घास आला, अर्धा मेथी घास गेलेला तुम्हाला दाखवतो मी. हे बघा हा थोडा आलेला आहे, बाकीचा सर्व मेथी घास गेलेला आहे, त्याच्यामुळे ते आता काय फायदा नाही आहे, एकदम पातळ झालेला आहे. हे आपली सुबाबूळ जे की इथून पुढे 2 महिन्यामध्ये एकदम जबरदस्त येणार सुबाबूळ. हे बघा गेल्या वर्षी म्हणजे कमीत कमी 8 ते 9 महिन्यापूर्वी लागवड केली सुबाबूळ होती. थोडासा वेळ लागते स्टार्टिंगची कापणी घ्यायला. आता पहिली कापणी झालेली आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो मी, हे पहिल्याचे जे खोडवे तुम्हाला दिसत असतील सुबाबळीचे, हे बघा, हे बघा खोडवे. आता हे कट केल्यामुळं जबरदस्त असे फुटवे झालेले त्या सुबाबळीला. बिल्डर सुबाबूळ आहे आणि जबरदस्त आलेल्या सुबाबूळ, कारण बघा परिपूर्ण म्हणजे खूप चांगले चांगले याच्यामध्ये न्यूट्रिशनयुक्त चारा मानला जातो सुबाबूळ. तर ठीक आहे, आपल्या Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. आता आपल्याला काय करायचं आहे, बैलाच्या सहाय्यानं व्यवस्थित इथून कुळवणी वगैरे करून घेऊन एक वाफा दसरत घास तेवढा लागवड करायचा आहे, कारण सध्या अजिबात पाऊस म्हणजे थांबतच नाही. हे बघा कुळं वगैरे आणलेलं आहे, फक्त कसं आहे रान जास्त ओलं असल्यामुळं थोडंसं अवघड चाललंय.
आणि शक्यतो शेळीपालनामध्ये पावसाळ्यामध्ये थोडंसं काळजी घ्या पिल्लांची वगैरे, कारण कसं आहे, पावसाळ्यामध्ये शेळ्या वेल्या की बरोबर 5 ते 6 महिन्यानंतर 31ला, दिवाळीच्या नंतर, दिवाळीच्या टायमाला 100% तुम्हाला बोकड भेटतात विक्रीसाठी आणि जबरदस्त असा नफा भेटत असतो. आता हे बघा, सुबाबूळ वगैरे आजुऱ्या करली आपली. 3 ते 4 हिरव्या वैरणी, 2-3 सुक्या वैरणी, विषय संपला. शेळीपालनामध्ये दुसरं काहीच लागत नाही. फक्त गाभण शेळीला आणि वेलेल्या शेळीला दोन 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 अडीच दोन अडीच महिने खुराक तेवढा द्यायचा. मिनरल मिक्सचर कंपल्सरी ठेवायचं, कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, चाटण मीठ, बस झालं ओकेमध्ये. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.